मेडिकल उघलमुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर मुगले डॉक्टर सांगत एखाद्या जा जागोद्वार कधी येतं जाऊन मेडिकल घ्यायचं एखाद्या मध्ये औषध घ्यायला जायचं नाही पैसे पेड ज्या ज्याला ज्याला होते त्यानं नाही जर दिला त्याच्या कार्यक्रमाला कुणीही आदर राहणार नाही बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला आजर राहणार नाही आणि ते सत्तेच्या कायमाला जेवढे पेडवसून होतील ते सत्तेच्या कायमाला आणि सत्ता आपल्या गावामध्ये सत्ता करतो त्या सत्तेमध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे महाराज पूर्ण करण्यात पाहिजे मान्य कसं आहे ना छेप चार कोणी प्यायचं नाही चारे प्यायला गेला तरी चार गेल्याचं पाणी प्यायची धार कच्च्या सांगायचा चेबलवर ठेवला की पुन्हा दुसऱ्या गेला सांगायचा दोन हजार रुपये दोन हजार टप्प्यावर सुद्धा पुढे घ्यायच्या राहणारा न्यायच्या इथून गावातून न्यायच्या गावातल्या उड्या दारू सुद्धा कुठे घ्यायची नाही दारू सुद्धा मला घ्यायची जिककेत बाहेर जायचं नाही तर मुकान आहेत मुन्यावाडीच्या दुकानावर जायचं आणि हिथून खिशेर कारण यायची पण फाट्यावर घ्यायची नाही হনুমান মহান আমি করতে চাই সবাই চলে যাওয়া মানব 何だかの戦闘に受けてくれ。